बॅरिकेड तर अजून पण लावलेले दिसतंय, मला नाही वाटत चालू झालेलं आहे. फायनल गाडी लावली आता लोडिंगसाठी. फायनल गायला पोळी देऊया मस्त बाई आपली गाय. अरे आता आयसर मागच काढावं लागेल वाटतं आपल्याला, जागाच नाही दुसरी आता काढायला, गाडी काढायला. जे व्हायचे तेच झालेलं आहे. अरे बघा काय झालेलं आहे, बघून घ्या तुम्हीच काय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. तर मित्रांनो जस्ट आता निघाले बघा भावाचा डबा घेऊन. ड्रायव्हर सीट मागे डबा ठेवलेला आहे. स्टार्टिंगला आता त्याचा डबा द्यायचा आहे. आणि मित्रांनो सातपूरची ट्रिप आलेली आहे. सो आता चौकातून चाललोय मी, कारण इकडून रस्ता आहे त्याच्या कंपनीत जायला. सुरुवातीला त्याच्या कंपनीत जायचंय, डबा वगैरे द्यायचा आहे, त्यानंतर मग सातपूरची ट्रिप भरू आपण. तर मित्रांनो फायनली आता कंपन्यांजवळ तर आलेले बघा. आता इथून पूर्ण MIDC area म्हणून चालू होतो. आपला रस्ता संपलेला आहे. आणि गायची पोळी आणली, गायची पोळी द्यायची ती पहिले, पण ठीक आहे चला आता नंतर दिवस सातपूरहून आल्यावरती. मित्रांनो चष्मा वेगळंच म्हणजे डिफरंट लुक दिसतोय. मी आतापर्यंत 4-5 वेळा आरशात बघितलं, एकदम मलाही थोडं भारीच वाटतंय आता. मित्रांनो रात्री पण जोरदार पाऊस झाला एकदम, विजा वगैरे कडकडत होत्या आणि पावसाने वातावरण एकदम सुंदर दिसतंय. तर चला इथून आपल्याला राईट टर्न घ्यायचं आहे. सो राईट इंडिकेटर दिलेले आहे. ह्या पट्ट्यामध्ये आयसर वगैरे लावलेलं दिसणार आहे, कारण कंपन्या MIDC जवळ आहे ना. तो आता या लोडिंग काही लोडिंग साठी आलेले आहे, काही खाली करण्यासाठी आलेले आहे, भरपूर लागलेले आहे बघा रस्त्याला. फायनली डबा वगैरे देऊन झालाय भाऊला. सो आता इथे निघूया, चला जाऊ मस्त. आता गाडी इथं माग आता डबा वगैरे देऊन निघलोय. तो इथून सरळ न जाता इथून टर्न मारून जाऊ आपण, मधून शॉर्टकट रस्ता पण आहे. हा कसा आपल्याला सोपा पडेल आणि मोकळा पडेल. भरपूर दिवसानंतर या रस्त्याने जातोय, म्हणजे रेग्युलर जात होतो, मग 6 महिने आपले ब्लॉग नव्हते ना, कंपनी मी बघितलीच असेल. आणि सगळी ट्रॅफिक आहे आता, रिक्षावाले पा डायरेक्ट मधून मधून चालता डायरेक्ट. मित्रांनो फायनली आपण आलेले आता RP स्वीटला सर्कल आहे बघा इथे मध्ये. इथून आपल्याला घ्यायचा राईट टर्न, सो राईटचा इंडिकेटर देऊया. इकडे ट्रॅफिक थांबली ना, त्याच्या आधी आपण इकडून टर्न मारून जाऊ मस्तपैकी. मित्रांनो फायनली कंपनी आली, चला लोडिंग करूया निघूया इथून. मित्रांनो फायनली लोडिंग वगैरे झाली, आता गाडी जस्ट निघाले. चला आता 2 ट्रिप आहे आपल्या सातपूरच्याच आहे. तर सुरुवातीला इकडूनच जाऊया, नंतर तिकडून येताना बँकेत येऊया. इकडे स्विमिंग पूल तयार झालेला आहे बघा, बरोबर थोडं पाणी आलं का रस्ता पूर्ण खराब होऊन जातो. मित्रांनो जे व्हायचे तेच झालेलं आहे. अरे बघा काय झालेलं आहे, बघून घ्या तुम्हीच काय झालंय. आता मी सांगणार नाही तोंडून, माझ्याच अवकाळ आहे. मित्रांनो फायनली क्लिअर झालेलं आहे. बघितलं असेल तुम्ही ट्रॅफिक किती जाम झाली होती, बट बरं झालं आपल्याला त्या रस्त्याने जायचं होतं, आपल्याला हा रस्त्याने जायचं होतं. जसे मी सांगितलं की येताना आपल्याला बँकेत जायचंय, म्हटलं जास्त या रस्त्याला ट्रॅफिक आहे काय, बघितलं मी, म्हटलं चला आता गेली वाट लागली आपली वाली. म्हणते मोटो ब्लॉगिंग. तर बघा भाऊ आलेला आहे बाहेरून आणि त्यांच्याकडे बॅगी वगैरे असतं बरं का, सर्व सामान त्यांच्या सोबतच असतं. घरी लावतो तसं कपडा लावला त्याने वाटतं. पेट्रोल पंप आलेले इंडियन ऑइलचं आपण आधी बघितलेले ऑलरेडी. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही भरपूर ठिकाण बघितले. आता लिंक रोडचा एरिया आहे. आज म्हणतच होतं म्हटलं सातपूरची वगैरे काही ट्रिप आली नाही, 2 दिवस झाले, जस्ट आता ट्रिप आली सातपूरची. आता टाइम किती होतोय कम्प्लीट?
11 वाजून 22 मिनिटं, 12 वाजता लंच टाइम होतो. तर इथून आपलं सातपूर सुरू झालेलं आहे. ते कसं काय माहिती आहे का, आता कळलंच मला पुढं आपलं सातपूर का सुरू झालेले आहे. लगेच कंटेनर दिसायला लागले, कारण हे कंटेनर फक्त आपल्याला सातपूरलाच दिसतील, तर कोणत्याही ठिकाणी दिसणार नाही बरं का. पार्किंग इकडे बघा किती कंटेनर आहे, सगळे कंटेनर कंटेनर. बघा किती लोड केला, फुल लोडिंग आहे, बाहेरचा आहे वाटतं. मित्रांनो फायनली सिग्नल आलेला आहे पपई नर्सरीचा. सिग्नल ट्रॅफिक आहे, सिग्नल लागलेला आहे. मित्रांनो फायनली चला सिग्नल पण सुटलेला, जस्ट इतक्यात ब्रेक मारला सॉरी, आणि लगेच सिग्नल सुटला. हा रस्ता जातो आपला त्र्यंबकला, जसं की आधी पण बघितलेलं आहे आपण. आपल्या सोबत पण एक कंटेनर आहे आता, पण आपण त्याच्या पुढे निघून जाऊ. तर आपण जी जवळ कंपनी तिथं मटेरियल उतरवणार आहे, त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. तर चला महिंद्रा सर्कल आलेला आहे, इथून आपल्याला घ्यायचं आहे राईट. आणि महिंद्रा सर्कल नावानेच पुढे सातपूर वगैरे एरिया ओळखला जातो. आणि इकडे आपलं सातपूरचं बस स्थानक, जसं की आधी पण बघितलेलं आहे आपण. तेव्हा दिसल्या गाड्या किती, भरपूर गाड्या आहेत, थार, स्कॉर्पिओ सर्व इथंच आहे गोडाऊन आहे. ट्रॅक्टर चाललंय मस्तपैकी खाली करून, भाऊ चाललाय मस्त आरामात आरामात. पुढे काढावं लागेल आपल्याला, कारण त्याला टाइम लागेल जायला. मित्रांनो फायनल चला आपली कंपनी आली आहे, तर इथून आपल्याला घ्यायचं आहे राईट टर्न. जाऊया चला आता गाडी खाली करूया पटकन, लगेच दुसऱ्या कंपनी जायचं. मित्रांनो फायनल गाडी लावली आता लोडिंगसाठी, भाऊ येतोय खाली, आता वेट करतोय कधी आता खाली करण्यासाठी. खाली आले की पटकन खाली करू, लगेच दुसऱ्या ठिकाणी जाऊ. मित्रांनो फायनली टाइम होता बा कम्प्लीट 12 वाजून 2 मिनिटं, जस्ट इतके गाडी खाली झाली. आता जाऊया दुसऱ्या कंपनीत. तर मित्रांनो फायनली इथं पण बदल झालाय सातपूरला. तर बदल काय आहे, इंडियन ऑइलचा पंप झालेला आहे. तो पहिले नव्हता, आधी तुम्ही पण बघितलं असेल भरपूर वेळा मी इथं सातपूरला आलो, फर्स्ट टाइम पंप झालेला आहे मित्रांनो. म्हणजे एक वेळ भारीच झाला मस्तपैकी. म्हणजे गाडी डिझेल जरी नसलं तरी इथं टाकता येईल नवीन पंप. आता ही ट्रक इकडे का गेली माहिती आहे, इथं वजन काटा आहे आणि कंपन्या पण आहे आणि वजन काटा पण आहे, इथंच भरती, इथंच वजन वगैरे होतं. तर त्याला भरपूर कंपनी आहे, VIP वगैरे, महिंद्राची पण अजून एक कंपनी आहे. अजून एक कंपनी बघा आपली, आपण सुरुवातीला आलो इथे, म्हणजे इथं इकडे या कंपनी जास्त मटेरियल नाही येत आपलं. आलं तर अचानक समजा त्यांची ऑर्डर असले तर येते. आणि आपण पावसात आलो होतो, तुम्ही आपल्या आधीचा ब्लॉग बघितला असेल, नसेल बघितला तर बघून घ्या आपल्या चॅनलवरती जाऊन. तर बघा ती कंपनी बघ, ही बघ इथं कोपऱ्याला ही कंपनी आहे, तिथून आपल्याला घ्यायचा राईट टर्न, तिथून पुढून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा. तो आयसर बघा टर्न मारतोय तिथून. बघा इकडे ही कंपनी, आपल्याला ही कंपनी सापडत नव्हती. मी पुढे जाऊन रिटर्न रिवर्स आलो होतो, कारण या कंपनीवरती काही म्हणजे पाटी वगैरे दिलेली नाही, कंपनीचं नाव वगैरे काय आणि असं माहित होतं, पण काही नावच नाही त्याच्यावर, तर कसं काय समजणार का तीच कंपनी. त्यामुळे पुढे गेलो होतो या रस्त्याला. आणि ही कंपनी पण एव्हा नवीन झालेली आहे, अजून तयार पण झालेली नाही, रेडी होती अजून, अजून टाइम लागत तिला. ना भारत गॅसची एजन्सी बघा, हा तो आयसर लागलेला आहे ना आपला, हे बघा इथं भारत गॅस, हे बघा इथं भारत गॅसची एजन्सी आहे, हे बघा इथं ट्रक लागलेले आहे, गाड्या लागलेल्या आहेत. तसं पाहिलं सातपूरला भरपूर काही बघण्यासारखं, म्हणजे कंपन्याच, आणि सातपूरच्या पुढे गेलं तर फिरायसारखं भरपूर आहे. मित्रांनो फायनल चला दुसऱ्या कंपनीत पण मस्तपैकी पोहोचलेलं आहे.
तो चला इथं खाली करूया. बघ काय आहे. तिथं तर गाडी लावलेली मध्ये, इथं गाडी आपल्याला मध्ये घ्यायची. मित्रांनो, फायनली टाइम होतोय 12 वाजून 15 मिनटं. जस्ट आता गाडी लावली आपली खाली करण्यासाठी. बघा ते खाली होईल, परत भरेल, परत इथून मटेरियल न्यायचं आहे आपल्याला. तर बघूया आता इथं 1 वाजता लंच टाइम होतो ना, त्याच्या आधी चालू आपण. चला पटकन गाडी भरून मग इथून निघू. मित्रांनो, फायनल टाइम झालाय 12:30 कंप्लीट. जस्ट आपली गाडी लोड झालेली आहे. तेव्हा चलन वगैरे भेटले तर आता इथून निघूया, ही ट्रिप सोडूया आणि त्यानंतर ती लोकलची ट्रिप ती मारूया. तर फायनल बघा आता हा रस्ता आहे ना, जो आता पुढचा रस्ता चालू झालेला आहे, तो जवळजवळ 3 ते 4 महिन्यापासून बंद होता, रेडी झाला तो आता. 3 महिने जास्त तकलीफ व्हायची. समजा इकडची या कंपनी ट्रिप जर असली तर मग त्याच रस्त्याने यावं लागायचं, त्याच्यामुळे मग जास्त मोठा रूट होऊन जायचा. कारण हा इकडचा शॉर्टकट होता, हा शॉर्टकट रस्ता आहे या कंपनी जाण्यासाठी, आणि तो तिकडचा जो रस्ता आहे तो दुसऱ्या कंपनी जाण्यासाठी, तो तिकडचा शॉर्टकट आहे. फायनली मंदिर पण आणले आपण. या मंदिरात येतो श्रीरामाच्या गणपतीचं मंदिर आहे. इथं गाडी लोडिंग होऊ राहिली बघा. बघा आता रस्ता बंद येतो पडून दिले, बस सावधान. बॅरिकेड तर अजून पण लावलेले दिसतंय, मला नाही वाटत चालू झालेलं आहे, पण गाड्या जात आहे म्हटल्यावर चालू झालेला आहे रस्ता. तर मित्रांनो, फायनली चला मस्त वेगळा रस्ता चालू झालेला आहे वाटतं आपला. तिकडून टर्न मारावं लागेल वाटतं. बघा गाड्या तर गेले. बघा समोरचा जो बंद आहे ना, समोरचं बॅरिकेड लावलेले ना, इथून रस्ता बंद आहे, पण इकडून गाड्या जात आहे वाटतं. बघा इकडून गाडी आपल्याला काढावं लागेल. हा इकडून आहे, इथं शॉर्टकट होता, म्हणजे पहिले नव्हता हा, आता केला वाटतं हा शॉर्टकट. तेव्हा पूर्ण अजून काम चालूच आहे रस्त्याचं. इकडून आपल्या इकडे जायचंय वरती. हा इकडून एक शॉर्टकट आहे, इकडे जायचं आहे पण तो आता यायचा मी फर्स्ट टाइम आता बघितला तो, पण इकडून येऊन आपला फायदा नव्हता, कारण हा रस्ताच बंद होता, तर येऊन फायदाच नाही ना काही. त्याच्यामुळे ठीक आहे, चला आता रेडी झालंय. फायनली आता जायचं आपल्याला बँकेमध्ये, जस्ट त्याच रस्त्याने चाललोय, त्यामुळे इकडून आलो या रस्त्याने. फायनली बँक आलेली आहे, गाडी लावायला जागा बघूया. ही बाई इथं बँक आहे, इथं कुठेतरी गाडी लावतो पुढं. तर चला इथं पार्किंग, इथं गाडी लावून देऊ आपण एक साईड, बस, म्हणजे इथं रस्त्याला प्रॉब्लेम नाही होणार कोणाला. फायनल चला बँकेतलं काम पण झालेलं आहे. आता इथून निघाले बघा आपल्या गाडीकडे जाऊ आपण मस्तपैकी जाऊया. ती ट्रिप मारूया. बाप्पांचा फोन आला होता, म्हटलं एक ट्रिप आहे ती मारून मग येतो. चला किती मस्त पार्किंग लावली आपण, थोडी रस्त्याच्या खाली आहे, बट इकडे जागा पण नाही ना लावायला, रस्त्यात नाही लावू शकत, त्याच्यामुळे इकडे लावली. मित्रांनो बघा हा पंप आहे, आपण डिझेल टाकतो नाही का रेग्युलर, आपण रेग्युलर याच पंपावर डिझेल टाकतो. आता आपण आलो डीजीपी ला. मित्रांनो फायनली येताना आपण आहे ना आपल्या टेम्पो स्टँड करून आलो. बघूया कोणी आहे का स्टँड वरती. तर चला आलोय, गाडी वगैरे जर काही दिसत नाही, मामा वगैरे काय आलेले नाही वाटतं इथं अजून, मामा बाहेर गेले असतील शक्यतो. आपला तर पूर्ण मोकळा आहे, पण समोरचा बघा ना किती जाम आहे. मित्रांनो या रस्त्याला जाम झालंय बा, आता जायच्या रस्त्याला बरं का, जाताना मला काहीच वाटलं नाही. हे बा जाम का झालाय, समोर ट्रॅफिक जाम झाली, मग मध्येच भाऊनी गाडी थांबवलेली इथं. हे बा आपल्याला इथूनच गाडी काढावं लागेल, इकडून तर काही निघणार नाही वाटतं.
कशी काय काढायची आता? आता भाऊने अशी मध्येच गाडी लावून दिली तर कसं काय काढायची गाडी आपण? आता इकडून साईड इंडिकेटर जाऊन इकडून काढावं लागेल. हा तर काय जागेवर नाही वाटतं भाऊ. आता आयसर मागच काढावं लागेल वाटतं आपल्याला, जागाच नाही दुसरी आता काढायला गाडी काढायला. बरोबर तिला इकडं टर्न मारायचं आहे, मला पण त्या साईडला जायचंय. काय भाऊ कुठं जायले काय माहिती, गाडीत भाऊच नाही, भाऊ गायब आहे कुठंतरी. मित्रांनो फायनली कम्प्लीट 1 वाजता पोहोचलोय बघा कंपनीमध्ये. तर चला आता लोडिंग करूया आणि मग निघूया इथून. चला मित्रांनो फायनल लोडिंगसाठी तर आलोय. अजून तो कोण दिसत नाही, तर शक्यतो जेवण झालं असेल, थोडे बसलेले असतील. आपली गाडी वगैरे तर लावली, ठीक आहे, बघूया आता कधी आता त्यानंतर मटेरियल लोडिंग करून मग येतो निघू. चला मित्रांनो फायनली टाइम होते 1 वाजून 18 मिनिटं जस्ट लोडिंग केलेली आहे. तर बघा आरशात दिसतं बघा मटेरियल काय आहे, ते असं पूर्ण दाखवू नाही शकत मी, कंपनीच आहे त्याच्यामुळे. तर चला आता इथून डायरेक्ट निघू. मित्रांनो फायनली कंपनीत पोहोचलोय, सो खाली करूया आणि मग निघूया इथून. चला फायनली गाडी वगैरे खाली केली आहे, आता निघालोय घराकडे. सर्वात आधी आपल्याला गाईला पोळी द्यायची, विसरायचं नाही, त्याच्यानंतर जाऊ घरी. चला मित्रांनो, मी ज्या गाईला पोळी देतो ना ती गाय इतकी भारी ना, माझ्या गाडीचा हॉर्नचा आवाज आला लगेच माझ्याकडे बघतो, तुम्हाला लगेच दाखवून देतो. आता गोठ्यात असेल गाई, बघूया. चला आता इथून तो बाहेर लावायला शक्यतो गाडी नाही तर गोठ्यातच आहे. ती तिकडे बा, तिकडे लगेच पावते. आता फायनली गाईला पोळी देऊया. मग ती बाई आपली गाय बा. अरे म्हैस आहे, म्हैस काय करते. फायनली गाईला पोळी वगैरे दिली. आता इथून निघूया जाऊया डायरेक्ट. चला ती ना डायरेक्ट मारायला हवं होती मला, पण मी जस्ट पटकन आलो इकडं. नाही ती म्हणजे जास्त जवळ असती ना मग 100% ती शिंग मारले असते मला. बरं झालं नाही मारले. फायनली या रस्त्याला बघा, आता आलो या रस्त्याने, मी बघितलंच नाही डायरेक्ट नदी तयार झाली इथं तर. बाई खतरनाक झाले डायरेक्ट. बा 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 बा. एकदम हळूहळू घ्यावं लागेल गाडी पूर्ण. हे बा इकडे पिकअप लावली, ते अर्धे टायर भरले तिच्या डायरेक्ट. का खतरनाक नदी तयार झालेली मागं. या रस्त्याने आता आलो नाही मी, सकाळी आलोच नाही मी, सकाळी तिकडून गेलो ना. आता बघितलं इतकं जास्त पाणी इकडे साचलंय. म्हणजे याचा अंदाज करू शकता तुम्ही, पाण्याचा अंदाज करून हे करू शकता की पाऊस किती झाला असेल रात्री. घरी तर पोहोचलो होतो, बट इथं बघा रस्त्यात ना ट्रक लागला होता ना, त्याच्यामुळे गाडी हळूहळू घ्यावं लागली. चला घरी पोहोचले, आता जेवण वगैरे करू मस्त. अजून तर काय कोणाचा फोन आला नाही, फोन आला तर परत निघू. चला
फायनली आता टाइम होतोय कंप्लीट 7 वाजून 34 मिनिटं, जस्ट इतक्यात आलो. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग, आजची ट्रिप कमेंट करून सांगा. आवडली असेल तर हमखास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये उद्या सकाळी. सो तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.